दाजीपूर महाराष्ट्रातील एक निसर्गरम्य पर्यटन स्थळ. मित्रांनो, राज्य सरकारने आरक्षित ठेवलेले महाराष्ट्रातील पहिले अभयारण्य म्हणून दाजीपूर या अभयारण्याला ओळखले जाते. हे अभयारण्य खास करून गव्यांसाठी प्रसिद्ध आहे. महाराष्ट्राबरोबर संपूर्ण भारतातून या ठिकाणी पर्यटक येत असतात. तसेच या अभयारण्याला महाराष्ट्रातील पहिले अभयारण्य म्हणूनही गणले जाते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून दाजीपूर या अभयारण्याबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कोल्हापूर या जिल्ह्याच्या पश्चिमेस राधानगरी हे अभयारण्य आहे. हे अभयारण्य साधारणतः तीनशे एक्कावन्न चौरस किलोमीटर एवढ्या परिसरामध्ये विस्तारलेले आहे. राधानगरी अभयारण्यातील एक भाग म्हणजे दाजीपूर अभयारण्य आहे, जे पर्यटकांसाठी सकाळी सात ते दुपारी दोनपर्यंत विभागाचे तिकीट घेऊन खुले असते. राधानगरी हे अभयारण्य खास करून रानगव्यांसाठी प्रसिद्ध आहे. या अभयारण्याची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्न साली करण्यात आली होती. त्यावेळेस या संपूर्ण अभयारण्याला दाजीपूर या नावाने ओळखले जायचे. या अभयारण्यामध्ये एकूण पस्तीस प्रकारच्या वन्य प्रजाती व दोनशे पस्तीस प्रकारच्या पक्ष्यांची नोंद केलेली आहे. त्याचबरोबर अठराशे प्रकारच्या वनस्पती देखील या अभयारण्यामध्ये आढळतात. युनेस्को या जागतिक वारसा संघटनेने दोन हजार बारामध्ये राधानगरी या अभयारण्याला जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश दिलेला आहे. निसर्ग सौंदर्याचे वरदान लाभलेले व सह्याद्रीच्या कुशीत वसलेले दाजीपूर हे अभयारण्य सर्वात जुने अभयारण्य म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी असणारे गवे आणि सात वर्षातून एकदा फुलणारी कारवी वनस्पती हे या अभयारण्यातील प्रमुख आकर्षणे आहेत. कोल्हापूरपासून दाजीपूर हे अभयारण्य साधारणतः ऐंशी किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. दाजीपूर या अभयारण्याव्यतिरिक्त बरीच पर्यटन स्थळे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये आपल्याला शिवगड, हत्तीमहाल येथील साटमारी, राधानगरी धरण, उगवाई देवराई, हसणे देवराई अशा अनेक पर्यटन स्थळांना भेट देता येईल. कोल्हापूरहून दाजीपूरला जाताना खडी वरवडे या घाटातील निसर्ग सौंदर्याने नटलेल्या परिसराची झलक येथे आपल्याला पाहायला मिळते. दाजीपूर या अभयारण्यामध्ये आपल्याला अनेक औषधी वनस्पती व कीटकापासून ते बिबटेपर्यंत अनेक प्राण्यांच्या खुणा येथे आढळून येतात. नोव्हेंबर महिन्यात दिवाळीच्या सुट्टीचा आनंद घेण्यासाठी बरेच पर्यटक या अभयारण्याला भेट देण्यासाठी येतात. मित्रांनो, दाजीपूर या अभयारण्यात पोहोचण्यासाठी तुम्हाला कोल्हापूरहून एस टी बस किंवा स्वतःच्या गाडीने प्रवास करावा लागेल. राधानगरी ते दाजीपूर हे अंतर पंचवीस किलोमीटर इतके आहे. दाजीपूर येथे राहण्यासाठी पर्यटन मंडळाची हॉटेल्स व खाजगी हॉटेल्स उपलब्ध आहेत. खरोखरच निसर्गाने बहरलेला हा परिसर आपल्या मनाला एक वेगळाच आनंद देऊन जातो. तर मित्रांनो, दाजीपूर या अभयारण्याबद्दल आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.